मी अश्विनी, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवतोय अगदी पारंपरिक पद्धतीने मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तांदळाच्या पिठाचे घावण. तर यापूर्वीसुद्धा मी तांदळाच्या पिठाचे घावणाची रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेली होती. तर बऱ्याच जणांना बरेचसे प्रश्न होते, तर घावण बनवण्यासाठी तांदूळ कुठचा घ्यायचा, तांदळाचं पीठ कसं तयार करायचं किंवा जे तांदळाच्या पिठाचे घावण आहे हे तव्याला चिकटू नये याकरता काय करायचं, तर ह्या सर्व जे प्रश्नांची उत्तरं आहे ते तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. अगदी तुम्ही हा व्हिडिओ पाहून जर घावणे बनवले तरीही तुमचे घावणे शंभर टक्के अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तयार होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर हे घावणांचं पीठ कसं तयार केलेलं आहे ते तुम्हाला इथे मी सांगत आहे. तर एक किलो तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कुठचा घ्यायचा, कुठलाही नवीन जो तांदूळ असतो ना तो आपल्याला हे घावणं बनवण्यासाठी घ्यायचं आहे. त्याचे जे घावणं आहे ना अप्रतिम येतात, मस्त येतात. जुन्या तांदळाचे एवढे घावणं व्यवस्थित येत नाही, त्यासाठी शक्यतो घावणांसाठी नवीन तांदळाचा वापर करावा. आणि इथे आपल्याला इंद्रायणी आणि बासमती तांदूळसुद्धा घ्यायचा नाही. हे दोन तांदूळ स्किप करून तुम्ही कुठलाही नवीन कुठलाही तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. आता तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवायचा आहे, त्यानंतर पंख्याखाली सुकवायचा आहे दोन ते तीन तासासाठी. अगदी जास्त कडकडीत नाही, थोडासा ओलसर असावा, ओलावा त्या तांदळाला असावा. आणि गिरणीमधून आपल्याला थोडासा गिरणीमधून सरसरीत असं हे पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. अगदी बारीक हे पीठ दळायचं नाही. जर बारीक पीठ दळून आणलं तर त्याचे घावणं तव्याला चिकटतात. तर ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे घावणं बनवत असताना. आता हे जे पीठ आहे ना यामध्ये थोडासा ओलावा असल्यामुळे हे जे पीठ आहे आपण नॉर्मल टेम्परेचरला जर ठेवलं तर हे जास्त दिवस टिकणार नाही. तर त्यावेळेला काय करायचं, फ्रीजमध्ये आपण हे स्टोअर करून ठेवू शकतो. दोन ते तीन महिने अजिबात खराब होत नाही. तर आता हे पिठासंबंधित आणि तांदूळ कुठचा घ्यायचा हे सर्व जे आपले डाऊट्स होते इथे आपले क्लिअर झालेले आहे. आत्ता आपण लगेच घावणं बनवायला घेऊया. घावणं बनवणं अतिशय सोपं आहे. फक्त तांदूळ आणि जे पीठ आहे ते व्यवस्थित जर दळलेलं असेल तर आपले घावणं कसेही बनवले तरी अगदी मस्तच येतात. तर इथे मी दीड कप एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे आहे तेवढं पीठ तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. जास्त काही साहित्यसुद्धा हे घावणं बनवण्यासाठी आपल्याला लागत नाही. फक्त तांदळाचं पीठ, मीठ आणि पाणी एवढ्यातच आपले घावणं तयार होतात आणि खायला म्हणाल तर अतिशय भारी लागतात आणि सर्वात सोपा आणि झटपट तयार होणारा हा नाश्तासुद्धा आहे.
तर आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठही घातलेलं आहे. तर दीड कप तांदळाचं पीठ या ठिकाणी घेतलं होतं. आता याला आपल्याला पाणी किती घ्यायचं आहे ते आता मी तुम्हाला पुढे सांगत आहे. मीठ जे आहे ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया. ज्या कपाने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलं होतं ना त्याच कपाने सुरुवातीला मी एक कपभर पाणी टाकलेलं आहे. आता इथे जे पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे ना
हे तुम्हाला थोडंफार कमी किंवा थोडंफार जास्त लागू शकतं. आता सुरुवातीला एक कपभर पाणी टाकलेलं होतं, त्यानंतर दुसरा कप भरून घेतलं, त्यातलंही अर्धं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. हे पीठ सरसरीत असल्यामुळे भिजवायला किंवा मिक्स करायला जास्त जड जात नाही, अगदी पटकन हे भिजलंसुद्धा जातं. तर आता अंदाज घेत घेत मी यामध्ये पाणी टाकलेलं होतं. तर दीड कप पाणी यामध्ये ऑलरेडी मी टाकलेलं होतं. नंतरचं राहिलेला अर्धा कपसुद्धा पाणी यामध्ये आपण टाकून घेऊया. सुरुवातीला गुठळ्या छान व्यवस्थित मोडून घ्यायच्या, त्यानंतर राहिलेलं अर्धा कप पाणीसुद्धा आपल्याला टाकायचं आहे. आता दीड कप पिठासाठी इथे मी आता दोन कप पाणी वापरलेलं आहे. आता हे जे पीठ आहे हे किती पातळ झालेलं आहे हे आपण आता एकदा चेक करून पाहूया आणि आवश्यकता लागली तर पुन्हा एकदा थोडंसं पाणी यामध्ये आपल्याला ॲड करावं लागणार आहे. तर हे पीठ आता थोडंसं घट्ट वाटत असल्यामुळे पाव कप आपल्याला पाणी यामध्ये ॲड करावा लागणार आहे. म्हणजे मी टोटल सव्वा दोन कप पाणी हे पीठ भिजवण्यासाठी वापरलेलं होतं आणि पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला अशा पद्धतीची ठेवायची आहे. जास्त पातळ केले तर घावणं व्यवस्थित होत नाही, तव्याला चिकटतात. तर पीठसुद्धा अगदी जास्त घट्टही नाही आणि अगदी जास्त पातळही नाही, तर मीडियम असं हे आपल्याला पीठ भिजवायचं आहे. आता इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल तर अशाच पद्धतीचं पीठ आपल्याला भिजवायचं आहे. आता हे आपण पाच मिनटं झाकून ठेवूया. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर लगेचच हे घावणं बनवले तरीही चालेल.
पीठ भिजल्यामुळे काय होणार आहे, आपले जे घावणं आहे मस्त असे मऊ लुसलुशीत तयार होणार आहे किंवा इन्स्टंट केले तरीही काहीही हरकत नाही. तर या ठिकाणी ह्या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्हाला इथे दिसतच असेल. अजिबात जास्त पातळ करायची नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. तर हे घावणांसाठीचं अगदी परफेक्ट पीठ आपलं तयार झालेलं आहे. लगेचच वेळ न घालवता लगेचच आता घावणं तयार करून घेऊया. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, तर आता घावणांसाठी तवा कुठचा घ्यायचा, तर आपले जो चपातीचा तवा असतो त्यावर अजिबात घावणं व्यवस्थित येत नाही. तर या ठिकाणी मी बिडाचा तवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बिडाचा तवा नसेल तर नॉनस्टिक पॅनवरती सुद्धा खूप छान असे घावणं येतात. तर या ठिकाणी माझ्याकडे बिडाचा तवा आहे, तो छान असा तेलाने आपल्याला ग्रीस करायचा आहे आणि तेलसुद्धा आपल्याला जास्त वापरायचं नाही. सुरुवातीला एकदा जर तेल लावून घेतलं ना तर सर्व जे घावणं आहे ते आपल्या एवढ्या तेलामध्ये तयार होतात. अजिबात सारखं सारखं तेलसुद्धा लावायची गरज नाही. जेव्हा तवा आपला कोरडा होईल ना तेव्हाच आपल्याला थोडंसं तेल आपल्याला याला चोळून घ्यायचं आहे. आता घावणांना जाळी छान पडावी याकरता काय करायचं, गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. आणि
शेवटपासून जे घावणांचं मिश्रण आहे ते पसरवत चालायचं आहे, कारण
मध्ये जे तवा असतो ना तो जास्त गरम झालेला असतो आणि आपलं जे घावण आहे मध्ये करपण्याची शक्यता असतो, त्यामुळे शेवटपासून सुरुवात करायची. मध्ये आपल्याला शेवटला जे पीठ आहे पसरवायचं आहे. आता एक छान अशी काही मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. अर्धा मिनटं आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढायचं. छान अशी वाफ बसली की वरची जी बाजू आहे ना पूर्णपणे जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत आपल्याला पलटवायचं नाही. पलटवायची अजिबात घाई करायची नाही, कारण वाफ गेल्याच्या नंतर लगेचच पलटवलं ना तर आपलं जे घावण आहे हे तुटण्याची शक्यता असते. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल वरची जी बाजू आहे ती पूर्णपणे सुकलेली आहे आणि साईडच्या ज्या कडा आहे ना त्यासुद्धा अगदी मोकळ्या झालेल्या आहे. अगदी तुम्ही हाताने उलथवू शकाल असं हे घावण आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं पेशन्स ठेवून आपल्याला हे घावण आहे ना भाजायचं आहे, नाहीतर आपण काय करतो, झाकण काढल्या काढल्या लगेचच उलटणं घालून आपण हे घावण पलटवतो, त्यामुळे आपलं घावण तुटतं. तर ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवायची आहे. आणि मोठ्याच गॅसवरती आपल्याला हे घावणं बनवून घ्यायचे आहे. अजिबात गॅस कुठेही कमी ठेवायचा नाही, अगदी पटापट होतात. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल घावणांना जाळी जी आहे ते काय मस्त अशी पडलेली आहे. ज्या सांगितलेल्या ट्रिक आहे ना त्या जर वापरून तुम्ही हे घावणं बनवले ना शंभर टक्के तुमचीसुद्धा घावणे माझ्यासारखे जाळीदार तयार होणार आहे. आता हे घावणं आपलं तयार झालेलं आहे, ते लगेचच एखाद्या जाळीदार भांड्यावर काढून घ्यायचे आहे. म्हणजे त्यातली जी वाफ आहे ना ती निघून जाईल आणि आपण जेव्हा घडी मारू तेव्हा त्याचे पदर एकमेकांना चिकटणार नाही. काय सुरेख असं घावण या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. तर सेम पद्धतीने अजून एक घावण आपण तयार करून घेऊया. तर इथे तव्याला तेल वगैरे लावायची गरज नाही, ऑलरेडी तव्याला थोडंफार तेल आहे. जास्त तेल लावलं तरीही घावण व्यवस्थित होत नाही. पुन्हा एकदा तवा छान कडकडीत गरम करून घेतला, त्यावरती घावणांचं मिश्रण पसरवून घेतलं. काही मिनिटांसाठी आता झाकण ठेवून देऊया आणि छान अशी वाफ काढून घेऊया. वाफ काढल्याच्या नंतर आता आपल्याला जी वरची बाजू आहे ही पूर्णपणे सुकू द्यायची आहे, लगेचच पलटवायचं नाही. घावणं बनवणं अतिशय सोपं आहे. अगदी पहिलाच प्रयत्नात जरी तुम्ही मी सांगितलेल्या टिप्स वापरून घावणं बनवले तरीही परफेक्ट येतील. फक्त आपल्याला तांदूळ आणि तवा हे जर परफेक्ट असेल ना, अगदी नऊ शिके जरी असेल ना ते सुद्धा हे घावणं अगदी मस्त असे तयार करतील. तर दोन्हीही बाजूंना घावणं हे भाजत नाही, परंतु एकमेकांना पदर चिकटू नये यासाठी मी दोन्हीही बाजूंनी छान असे भाजून घेणार आहे. घावणं शक्यतो एकाच बाजूने भाजतात, तर मी दोन्हीही बाजूंनी छान असे काही मिनिटांसाठी भाजून घेतलेले आहे. तर आता ह्या जाळीदार भांड्यावरती काढून घेतलेले आहे आणि पहिलं जे घावण आहे त्याची घडी मारून ठेवलेली आहे. हे घावण बनवायला ना अजिबात जास्त वेळ लागत नाही, एक ते दीड मिनिटामध्ये आपलं एक घावण तयार होतं आणि सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये हा सगळ्यात सोपा नाश्ता आहे. आता आपले घावणं तर तयार झालेलं आहे, यासोबत अगदी झटपट तयार होणारी चटणीसुद्धा पाहूया. मस्त अशी खोबऱ्याची चटणी आता आपण बनवून घेऊया. तर ही तुम्ही कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत खाऊ शकता. आता चटणीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे, इथे ओला नारळ घेतलेला आहे. त्यानंतर इथे ना जे लसणाची लसणाची पात असते ना त्याचे जे देठ असतात ते या ठिकाणी घेतलेले आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर नक्की ह्या चटणीमध्ये हे लसणाचे देठ वापरून पहा, चटणी अतिशय भारी लागते. अर्धा इंच आलं, तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, एक चमचाभर भाजक्या डाळ्या, अर्धा चमचाभर जिरं घेतलेले आहे. आता या ठिकाणी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल किंवा अवेलेबल नसेल तर त्यावेळी तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. आणि लसणाचे जे देठ आहे ते टाकून घ्यायचं आहे. लसणाच्या देठामुळे ना चटणीची चव अगदी बदलून जाते, अतिशय भारी लागते. तर मी ही पहिल्यांदाच ट्राय केली, परंतु चटणी अतिशय भारी झालेली आहे. त्यातच आता राहिलेले सर्व जिन्नससुद्धा टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचाभर साखर घालणार आहे किंवा साखरेऐवजी गूळ वापरला तरीही चालेल. त्यानंतर दोन चमचेभर आपल्याला इथे फ्रेश दही घ्यायचं आहे. दही नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस वापरू शकता किंवा लिंबूही नसेल तर तुम्ही एक चिंचाचं बुटूक वापरू शकता. त्यानंतर या चटणीमध्ये ना ओल्या नारळाचं पाणी मी टाकत आहे, कारण नारळ फोडला होता ना ते पाणी उरलं होतं तर ते मी ह्या चटणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. नसेल तर तुम्ही साधं पाणी वापरलं तरीही चालेल. तर या ठिकाणी मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी तुम्हाला किती पातळ आणि किती घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता ही चटणीला मस्त अशी वरतून फोडणी घालून घेऊया. तो चमचेभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. जिरे, मोहरी, कढीपत्ता, पाव चमचा हिंग आणि दोन मिरच्या टाकून ही जी फोडणी आहे या चटणीच्या वरून टाकलेली आहे. चटणीच्या वरून फोडणी नाही घातली तरीही चालेल किंवा टाकली तरीही चालेल. तर मस्त अशी आपली ही घावणांसोबतची चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. तर चटणी पहा काय मस्त अशी तयार झालेली आहे आणि घावणंसुद्धा मस्त असे तयार झालेले आहे. एकदा जर तांदळाचं पीठ जर बनवून ठेवलं ना तर हे जे घावणं आहे अगदी पटापट होतात. फक्त आपल्याला ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे, त्यामुळे पीठ जे आहे हे खराब होत नाही. तर ज्या ज्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला इथे घावणांबद्दलच्या सांगितलेल्या आहेत त्या वापरून तुम्ही हे घावणं नक्की ट्राय करून पहा आणि त्यानंतर मला कमेंट करून सांगा तुमचे जे घावणं आहे हे कसे झाले. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल अगदी पातळ, मऊ, लुसलुशीत आणि अगदी जाळीदार हे घावणं तयार झालेले आहे. अगदी जीव दिवसभर जरी तुम्ही हे घावणं असेच ठेवले ना तरीही हे मऊ लुसलुशीतच राहतात. अतिशय मस्त पांढरे शुभ्र हे घावणं आपल्या इथे खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर मग कशी वाटली आजची ही घावणे आणि चटणीची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.